नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आत्ता माझ्या बरोबर आहे श्रेया. श्रेया आली आहे आणि आम्ही आलो आहोत दादरला. काय झालं, लास्ट टाइम पण मी श्रेयाला घेऊन आले होते दादरला आणि श्रेयाला पाहिजे होते छान छान टॉप्स, कुर्ते पाहिजे होते.
कुर्ते.
पण काय माहिती काय, अ, जी क्वालिटी आपल्याला दुकानात नाही ना मिळत, ते अ, जे रस्त्यावर शॉप्स असतात ना, क्वालिटी आणि व्हरायटी सुद्धा, तर ती सर्व आपल्याला इथे जे रस्त्यावर अ, लावतात ना छोटे छोटे स्टॉल्स, त्याच्यामध्ये भेटते.
लागत व्हरायटी. हा, त्याच्यामध्ये चांगले असतात.
पण काय होतं, गेल्या वेळेला पण आलेलो तर अ, सगळं बंद होतं, कारण बीएमसी वाले बसायला देत नव्हते.
सगळं बंद होतं. बी एम सी.
तर अ, आता आम्ही आलो आहोत प- परत. तर चला मग आमच्या बरोबर शॉपिंग करायला चला. कबूतर खाना. ते छान छान फुलं बघ, मस्त ना फुलझाड, छान छान आहेत बघ, मस्त.
फुले.
हम्म. चला, आपण आलो आहोत कबूतर खाना. आज बसलेत काय आहेत काय बघ, दिसतायत दिसतायत. बिचारे गाडी आली की पळतात ग, मग काय करणार.
उचलून घेऊन जातात सगळं.
हा, हे बघ, हे इथे पण छान छान मिळतात. घे घे. अच्छा, बघूया कसं आहे. तुला आवडलं? दाखव. छान आहे. कलर चूज कर. घेतलं ना? थांब, पैसे देते. इथे नाही बसले ते, गाडी येते ना त्याच्यामुळे ते जातात.
पुढे बसतात, तिथे नाही बसत.
हम्म.
काय नाही.
हे बघ. नाही नाही, ते याच्याकडे बघूया बघ.
ह्याच्यावर पण चांगलं.
हे कितीला आहे बघ ग श्रेया.
अरे रहीम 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 हाँ भैया, एक मिनट, एक मिनट.
अरे गाडी आली.
अरे नहीं रे,
ते बघ गाडी आली बघ. नाही नाही नाही,
दो जन बैठे उन लोग हैरान हो जाएंगे अकेले सबका माल उठाते उठाते.
काय
वो एक तो देख रहा है, भाग चार बार दौड़ाएगा तो एक बार रुकेगा वो.
हो, मी चूज करते थांब.
एक मिनट बेटा, उधर के गाँव वाला एक तो उसमें भाग ही नहीं सकता है.
नाही ना? थांब, तुला कुठलं आवडलं तर सांग. हे बरे आहे? नाही,
अरे सुनील तू इधर ये कहाँ घूम रहे हैं यार?
सगळे याच टाईप मधले आहेत.
और वही है ना, काम करना जल्दी
हे नको, मग चल पुढे.
साइज
नको. हा, आवडलं तुला हे? ठीक आहे. हा, छान आहे, दाखव.
या या या
चांगलं आहे पण नाही दिसत. काय करू, तेच घेऊ ना? हे काढ ग. हे बघ इथे पण आहेत.
काय बोलतो?
हे बघ, या गाड्या अशा उभ्या असतात म्हणून ते जातात बिचारे.
ती बघ उभी आहे. कोंबड्यांची गाडी आहे ना पण.
त्याने बांधून ठेवलेत. हा पॅसेज पूर्ण भरलेला असतो, पण आता सगळ्या गाड्या आहेत ना, त्यामुळे बिचारे नाही लावत धंदा. हे बघ इकडे पण आहेत. हे सगळे बिचारे बांधू की नको उघडू, मग गाड्या येतात ना त्यामुळे. हे पूर्वी श्रेया एवढं नसायचं, आता खूपच भीती आहे.
एवढं काय? एव- अगं ती लोक उचलून सगळं माल घेऊन जातात.
सरळ घेऊन जातात. तर पूर्वी असंच नसायचं काय बिचारे सगळे गाड्या येतात, काय करणार, तेव्हा सगळे बांधतात.
हम्म.
पण काय माहितीये, आता इथे सर्व मध्यमवर्गीय लोक राहतात आणि दुकानामध्ये काय माहितीये, दुकानं जर ब- समजा हे फेरीवाले नाही बसलेत आणि दुकानवाले असेल तर दुकानमध्ये जाऊन काय, माझा तर मूड ऑफ होतो, नाही मिळत आपल्याला जे हवे ते कपडे.
हम्म.
आणि भले जास्त पैसे पण आपण मोजतो, पण जास्त पैसे मोजून सुद्धा जे आपल्याला पाहिजेत ना ती व्हरायटी मिळत नाही.
हे बिचारे बघ, असे गाठोडी बांधून बिचारे.
तुझ्या
<laughs> गाडी उभी आहे त्यामुळे फेरीवाले नाहीत. आम्ही सगळीकडे फिरतोय पण काय होतंय, जिकडे जिकडे जातोय गाठोडी घेऊन गाठोडी घेऊन सर्व उच उचलतायत, कारण पोलीस पहारा आहे त्यामुळे सगळे घाबरतायत.
माग पोलीस आहेत माग.
आणि मला वाटते आज पण आपली काही शॉपिंग नीट होत नाहीये. पाहू शकता पूर्ण रस्ता खाली आहे, पण काय माहितीये यांना बसायला देत नाही. पण दुकानामध्ये आपण गेलो तर आपण किंमत पण जास्त देतो आणि आपल्याला हवे तसे मिळतात काय ग कपडे दुकानामध्ये?
नाही,
नाही मिळत. आणि जर समजा दुकानं उघडी असतील आणि जर फेरीवाले नसतील तर ते काय दादर मार्केट म्हणून आम्हाला वाटतच नाही ना, वाटतं?
ऍक्च्युली नाही.
हा, नाहीच वाटत, कारण काय मजाच येत नाही,
दुकानामध्ये खूप गर्दी असते आणि आपल्याला हव्या ना तसं हवं नसतंच.
ते नाही मिळत. <laughs> जे काय आवडीचं आहे ना ते बाहेर बसतात तर त्यांच्याकडेच मिळते, तर त्यांचा पण प्रॉब्लेम नाही, आपला घेणाऱ्यांचा पण प्रॉब्लेम.
त्यांच्यामध्ये चांगलं.
कपडे वगैरे जे काय आपण वस्तू घेतो ते खरेदी करणाऱ्यांचं. दादरला पण हे पूर्ण भ आपल्या दिवाळीला पण हे पूर्ण भरलेलं असतं, गणपतीला पूर्ण भरलेलं असतं मार्केट, आणि त्या मार्केटमध्येच आपल्याला हवं ते मिळतं. आणि असं जर पहारा असेल तर काय ना, काय मज्जाच नाही दादर मार्केटला.
दादर मार्केट दादर मार्केट वाटत.
ते दादर मार्केट दादर मार्केट वाटतच नाही खरंच. मगाचपासून आपण फिरतोय <laughs>
एक दुकान, एक कपडेवाले फेरीवाला दिसत नाही.
पण आम्ही फिरतोय तर सगळे उठतायत, मिळतच नाहीये.
नाही, ती लोक बोलली थोड्या वेळाने लावतो आम्ही.
थोड्या वेळाने लावतो. बघा पोलीस सगळीकडेच आहेत, त्यामुळे सगळ्यांची घाबरगुंडी उडालेली आहे.
हे बघ, हे बघ.
इथे आहेत बघ, हा वन फिफ्टी आहे. बघू आपण इथे बघूया. बघ जा बघ जा, तुला काय आवडतं का, जा
होत ना.
बघ का तुझ्या आवडीचं आहे का बघ. हे बघ इथे लावले बघ, छान छान आहे बघ, बघूया इथे.
कसा?
कुठलाही ना टू हंड्रेड.
Two hundred.
बघा ना, आपण असतो हे बघा.
हम्म हम्म
चांगलं आहे ना हा?
सॉफ्ट आहे.
तुला पाहिजे?
हा, चांगलं.
मग घे घे, तुला घे घे. दाखवा दाखवा कलर दाखवा याच्यामध्ये, बघ कुठला कलर.
हा रे भाई.
मी काल हा पाहिला होता.
पर्पल तो लावला होता झाडाला ना.
हम्म दाखवा दाखवा दाखवा. हा खोला ना. काय माहिती दुकान आमचे पैसे पण मोजायची तयारी असते, पण दुकानामध्ये इकडे जी व्हरायटी मिळते ना ती दुकानात नाही मिळत.
हे आपल्याला स्ट्रेचेबल आहे.
वाव, मस्त मस्त, छान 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 छान.
हा ठेवतो.
हम्म मला होईल ना?
हो, आरामात होतील ना.
हो हो, छान छान.
ते बघ बिचारे कुठे कुठे लपतात. <laughs>
काय कर
श्रेय घेतला सहाशे. ते बघ, ते बघ लावलंय बघ त्याने.
तो आपल्याला बोललेला बघा.
हा
आम्ही लावतो.
हम्म ते बघ ते बघ ते बघ. हे बघ इकडे पण लावले मस्त आणि इथे पण.
दोनशे. बघू कशी, बघू कशी.
<laughs>
कुठे होता?
घे घे बघ तुला कुठलं आवडतं. आवडलं काय कुठलं? नाही नको. घेतलं? चल मग. हे घे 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 हातात घे, पिशवी घेऊया. शॉपिंग केली आणि बॅग नाही. ते बघ तिकडे पण आहेत. हे बघ
लागलं लागलं लागलं.
हे बघ,
आता बघ पब्लिक कशी जमा झाली. मग
पण हे शॉर्ट आहेत,
माझ्याकडे खात नाही बघायला.
सगळीकडेच लागले ते बघ. हे बघ इथे पण आहेत, हे सगळीकडे आता लावलेत. हे बघ हे बघ इकडे पण आहेत छान छान. आता हे बघ सगळीकडेच बसलेत. हे बघ बघ ना, छान आहे बघ ना.
हव्या तर घे, तो बंद करतोय.
बघ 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 बघ, बिचारे करणार काय ते बंद. ते बघ सगळ्यांची घाई झाली. ते बघ. तर मी घेते. कितीला आहे हा? गाडी येते पण हातात आहे ना माझ्या, माझ्या हातातून थोडंच गाडीवाले घेऊन जाणार आहे. कितीला आहे?
तीनशे रुपये.
तीनशे. चला आता कॅरी बॅग घेऊया आपण. आता लावले सर्वांनी, परत गाड्या आल्या की परत बिचारे बांधतात सर्व.
हो, हातात पकडशील.
कुठच्या हातात पकडायला सांगते.
त्यांचं हे पण बंद झालं. किसे पण आहे छान. परत मार्केट खाली झालं. हा, परत खाली झालं. बिचारे धंदा बंद केला त्यांनी. आता कसं वाटतंय, बॅग घेतली ना आपण?
पूर्ण हात भरलेले, पूर्ण हात भरलेले ते आता बरं वाटत.
हा हा, चला चला चला. आता घरी गेल्यावर कुठलं तुला पाहिजे ते चूज कर. आपण एवढे सारे घेतलेले आहेत, आपण खूप मेहनतीने घेतलेले आहेत हे कपडे. <laughs>
मग
हम्म. पाऊस आलाय. Let me open an umbrella. पाऊस पण आला मध्ये. पाऊस पण आताच यायला पाहिजे होता.
बघ तर.
पाऊस पण गेला आणि आपली बस पण आली. चला चला चला, परत आला पाऊस.
बरायला बंद नाही केली, थांबली पण.
हा मग आता ही बस भरपूर गर्दी होऊन होईल, आपल्याला बसायला जागा मिळणार नाही.
मागची आहे ना.
त्या पुढच्या बसमध्ये जाऊया आपण. Don't have change. You you take this, take this. Let me.
नाही जाऊ.
हा, गडबड गडबड गोंधळ करत आमची शॉपिंग झालेली आहे. आणि ऍक्च्युली काय होतं माहितीये काय, बसमध्ये पण आम्ही जायला तयार असतो, पण सॉरी टॅक्सी, पण टॅक्सी पण इथे मिळत नाही, त्यामुळे गोंधळ उडतो. आणि मग हे मस्त ना एसी बस आहे. तर आता आम्ही आता श्रेयाच्या घरी चालले मी. श्रेया वरती बघ ना ग. आता श्रेयाच्या घरी जाऊ जाऊया आपण. चला. आता आम्ही प्रभादेवीला उतरलोय. अ, तुला श्रेया माहिती आहे का, मागे अ, मी शॉपिंग केली होती. अ, म्हणजे मी दुकानामध्ये शॉपिंग केली. अ, म्हणजे आता पण नाही, मी नेहमीच करत असते, पण दुकानामध्ये शॉपिंग केली ना तर माझे किती गेले, अ, माझे सात ते आठ हजार रुपये अ, खर्च झाले दुकानामध्ये.
एका टॉपवर ना.
हा, आणि एका एक टॉप कसं माहितीये, अ, दीड हजार दोन हजार अशी किंमत. आणि आता बघ <laughs> हे स्वस्त आणि मस्त. आणि पण दुकानामध्ये माहिती आहे ना तुला व्हरायटी पण नाही मिळत. तर एवढे काय मी घरी आल्यानंतर पाहिले की मला एवढे म्हणजे आवडले पण नाही ते कपडे.
म्हणजे हव्या तसं नसतं.
ट्राउझर वगैरे पण मी एक एक घेतली ना, ते एक एक ट्राउझर दुकानामध्ये अ, अडीच हजार तीन हजार अशीची घेतली होती मी ट्राउझर गेल्या वेळेला. आणि आता इतके सारे कपडे आपण स्वस्त आणि मस्त घेतलेले आहेत. आणि आता कसं माहितीये का, छान पण दिसतात, कलर पण छान असतो आणि मस्त.
आणि ते चांगले पण दिसतात. ऍक्च्युली जे शॉपमध्ये
आणि होतं काय, आता हे सर्व काही श्रेया पण घालू शकते, कारण श्रेयाचं आणि माझं आता एकच मेजरमेंट झालेलं, एकच मेजर आहे. त्यामुळे आता श्रेयाची पण मजा आहे. आता घरच्यांची प्रतिक्रिया पाहूया आपण, बहिणीची प्रतिक्रिया काय आहे. चलो, ती आहे चालेल. आली ग, आली आली. ग्राउंड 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 आली. चल ये लवकर.
नाही ग.
ओके. She also like. चला पूर्वी. हा जाणार आता आम्ही उद्या गावाला, आईला सोडायला चालली मी.
सगळी कपड्यांचीच खरेदी.
उघडून बघ.
काय स्वेटर कसं आहे का?
नाही ग.
गरमीचं कॉटन.
गरमीच.
हे कोणाचं? हे कोणासाठी?
अरे ते आतमध्ये घालायचंय ग.
एवढा
आणि वरती जॅकेट. अगं ते वाटतंय, ते ते बघून वाटतंय मोठं आहे ते.
घेतलं नाही.
हा.
हे नालायक आहे.
नाही, ते आतमध्ये चांगलं वाटतं रंजना. हा.
आता नाही काय
नाही, आतमध्ये ते ते
अगं तिने अगोदरच तसं घेतलेलं आहे.
स्ट्रेच होते.
ती उद्या तसंच घालणार आहे. तू मला काय बोलते?
हो.
चांगलं दिसतं ते वरती.
काय आम्ही काय बोलत नाही, लाज वाटतं म्हणून बोलतो.
अगं बाहेर वरती जॅकेट आहे.
पार्सल हा, मी पण तेच बोलणार.
अगं वरती जॅकेट आहे ना, वरती जॅकेट आहे. ते हे उर्वी याच्यातले श्रेया निवडून घेणार कुठलं पाहिजे ते.
हे छान आहे. हे मस्त.
आवडलं
हो, हे छान. कलर
मग?
तीनशे
बिलर मस्त आहे, कपडा पण छान,
हम्म.
तीनशे.
मस्त आहे.
हम्म.
आम्हाला एकच भेटलं, त्यानंतर त्यांनी लगेच दुकान म्हणजे ते सगळं घरी केलं.
घे घे बघ.
चांगलं आहे.
हम्म.
कपडा पण छान आहे.
ते मावशीने ट्राउझर घेतलं.
चांगली.
ते लूज लूज कपडे बरे वाटतात ना.
कितीला घेतली?
ते एक स्वतः
टू हंड्रेड.
चांगली. कॉटनमध्ये.
चांगले.
हम्म.
हा, ही श्रेयाची चॉईस आहे.
चांगली. ते कॉटन मध्ये लवकर बाद होतात. जास्त थोडे थोडे दिवस घातला
जाऊ दे, आपल्याला काय जास्त काय घालायचे. आणि आपण काय एक एकदा एक घातलं तर हे दोन तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी घालतो. एवढे घरात कपडे आहेत.
हे पण त्याच्यातलंच आहे.
त्याच्यातलंच आहे.
हे ऍक्च्युली श्रेयाने घेतले, हे श्रेयाला आवडले.
मिश्राला लागणार आहे.
हा, हे वाटत नाही ते घातल्यावर. मी काल घातलं होतं,
नाही, कलर छान आहे.
शर्ट चांगलं आहे.
घातल्यावर वाटत नाही.
शर्ट छान आहे.
हा, त्यात पण घालता येईल.
हे असंच पण घालता येतं. छान आहे.
आतमध्ये ते घातल्यावर वाटत नाही ग, मस्त वाटतं.
अरे इथे इथं.
अजून आहे ना?
हा वन पीस शूज बाय चांगले.
चांगलं चांगलं चांगलं. ते मला बरे असतात, चांगलं आहे. हा किती सांगितलं?
हम्म, साडेतीनशे.
हा,
नाही.
त्याच्याकडे हाच एक होतं चांगलं, बाकी नव्हते चांगले. पण I guess हा ना थोडासा शॉर्ट करायला लागेल. किंवा तो धुतला तेव्हा वरती जाईल.
चल नाही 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 बरोबर आहे.
धुतला की वरती जाईल ना.
नाही नाही, बरोबर आहे.
अजून आहे आतमध्ये? अरे रे रे, ही पण श्रेयाची चॉईस आहे. श्रेयाने ऍक्च्युली घेतलं, तिला आवडतं.
नाही,
हे श्रेयाला आवडलेलं आहे,
चांगलं आहे ना.
पण ते फ्रॉक सारखं
हा, टॉप आहे जीन्सवर घालायचं.
श्रेयाला आवडले. हम्म,
चांगलं आहे.
नाही, एवढं नाही आवडत.
ही श्रेयाची चॉईस.
म्हणजे असं जीन्स वरचा टॉप म्हणून चांगलं नाही.
बघ, श्रेयाची चॉईस आहे,
ठीक आहे, आहे चांगलं. आता कसा दिसेल माहिती
चांगलं दिसेल.
त्याच्यावर त्या ह्याच्यावर चांगलं दिसत तिथं स्टॅच्यूवर.
हा, मग वाटणार ना हिला पण. आता घे चल, तुला कुठले पाहिजेत ते.
मी ट्राय करू.
नाही.
हा घे ना आता, कुठलं पाहिजे ते.
ट्राय करू. अरे म्हणजे
ट्राय करून बघणार. घालून जरा नीट राहा. खाली खाली कर तू.
अ,
छान आहे, छान आहे. बघू बघू बघू.
चांगलं वाटतं ना.
हो, छान आहे, छान आहे, छान आहे,
शूज घालते ते.
छान आहे. मग घे, तू घेतलं?
येस.
हा.
हो हो.
हो.
हम्म,
व्हाईट शूज घालते ते. हम्म.
बघूया. असा काय प्रॉब्लेम आहे? आई, तुला आवडले आमचे घेतलेले कपडे?
आवडले आवडले.
हा, आता हे टॉप बघ किती सुंदर वाटतंय श्रेयाला.
हम्म.
श्रेया बघूया, लांब जा. हा, छान. तर फ्रेंड्स, आम्ही आमचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर केला दादर मार्केटमध्ये आणि मग तुम्हाला पण असा एक्सपिरियन्स आलाच असेल ना? म्हणजे अ, जास्त करून ले जेंट्स लोकांना नाही, पण लेडीज लोकांना आहे ना?
खरं आहे हो.
<chuckles> तर अ, तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. उर्वीला आम्ही काय घेतलं नाहीये, उर्वीला नेक्स्ट टाइम घेऊन जाणार मी. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास मात्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.